पोयनाडचा दुधी हलवा म्हणजे आमचा फेमस दुधी हलवा.
आणि स्वस्त पण मिळतो. आणि निकेश गेलाय खाली, त्याला मस्त वाटतंय, बोलते मी वातावरणाचा आनंद घेतोय.
जोरात बोल.
अबू अजून कामावरून नाही आलाय Abu. Hello everyone, welcome to new blog. So आजचा नवरात्रीचा पाचवा दिवस, सहावा दिवस ना, आजची सहावी माळ आहे. आणि आता आम्ही आज निघालो घरी जायला, म्हणजे आमच्या रूमवर. सो आजचा कलर कोणता आहे? मे बी राखाडी कलर आहे. माझ्याकडे राखाडी कलरची साडी घरी आहे आणि मस्त ड्रेस घातलेला आहे. गाडी मस्त चकाचक आणली करून हा निकेशनी, म्हणून आम्ही काल थांबलो, काल आम्ही गेलो नाही. आज मस्त चकाचक केली गाडी आणि गाडी पूर्ण हा लवकर उठला तो, सगळं चकाचक झाले आणि गाडी आमची खचाखच भरलेली पण आहे सामानाने.
चकाचक म्हणजे सकाळी तेवढ्या लवकरच उठलो गाडी चकाचक करायला. आणि श्रियांना काय जागा नाही ह्याच्यामध्ये बसायला, डिक्कीमध्ये.
आज श्रेयाला हा डिक्कीमध्ये, डिक्कीमध्ये नाही, हा मागच्या वेळेस डिक्कीमध्ये बसलेला आणि त्या सीटवर लागतं सीट, मम्मा सीट मागे, त्याला आज जागाच नाही राहिलेली आहे. आज त्याला मांडीवर घेऊन जाणार आहे. आणि आज सकाळपासून खूप पाऊस आहे, आता थोडं थांबलेला आहे म्हणून पटकन सामान भरलं आणि आता आम्ही निघतोय. मस्त मस्त आणि ते मस्त आमचे फुलं उमललेली आहेत. झेंडू, हे बघ झेंडूचे फुल, ऑरेंज कलर, तिथे येलो कलर आणि आमचे क्रो, बाबू क्रो आणि कबूतर बघ किती आहे.
झेंडूच्या फुल श्रियान. हे बघ, हे बघ, हे बघ कबूतर पण, हे बघ कबूतर बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ कबूतर बघ,
अरे बापरे,
काय फुलं फुलं आहे ते.
फुल आहे ते.
आणि श्रेया सगळ्यांना आवाज देतोय, आबू, अक्षा, आसिम, आलिशा. आलिशा गेली स्कूलमध्ये. सो चला आता आम्ही चाललो, आमची सुट्टी संपली.
हम्म फुल फुल फुल.
बाय बाय बोल, बाय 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 कर लवकर. आजी आसिम ती बघ बाय बाय करते, बाय बाय करते, बाय बाय कर.
हा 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 ती बघ आजी करते बाय.
आणि अक्षा, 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 ती बघ अक्षा बघते. ए अक्षा, अरे आसिम बाय तरी कर. दादा, आज आमच्या इथे मंदिरामध्ये आहे आरोग्य तपासणी, तर इथे मी चालले माझ्या डोळ्याचे चालले डोळे चेक करायला, म्हणजे डो-, डोकं दुखते म्हणून. मला त्या दिवशी डॉक्टरचं म्हणजे थोडाफार फरक पडलाय, पण आता आहे म्हणून एकदा चेक करून पण आम्ही घेतोय, म्हणून चालले तिथे.
पोयनाडचा दुधी हलवा म्हणजे आमचा फेमस दुधी हलवा.
आणि स्वस्त पण मिळतं, स्वस्त म्हणजे झाले ऐंशी रुपये भाव झाले आता, अर्धा किलो आणला.
आता एका दुकानात गेली भेटला नाही तर दुसरीकडे गेली आणि बघा काय काय घेऊन आले, भाजी बिजी.
आणि भाजी पण लागली संपल्या, रताळी पण गावठी रताळी मिळाली, ती पण एके ठिकाणी मस्त स्वस्त मिळाली म्हणून घेतली एक किलो. आणि भाज्या घेतल्या, घरातल्या संपलेल्या आहेत ना, मग परत गेल्यावर तू बसली मी जात नाही म्हणून आताच घेऊन टाकल्या.
आणि हा आमचा पोयनाड मार्केट.
होणार मार्केट.
जागा कमी आहे थोडी पण गर्दी फुल आहे, फुल मोठी आहे.
आणि निकेश गेलाय खाली, त्याला मस्त वाटतंय, बोलते मी वातावरणाचा आनंद घेतोय
मस्त वातावरण आहे एकदम.
आणि रिलॅक्स असा मस्त फिरत बसलेला आहे. त्याने गाडी झालेली आहे आमची खराब, तर तो गाडी पण बघतोय, बोलते ही गाडीचा काय अवतार झालेला आहे, गाडी गाडी <laughs> त्याला हा उघड उघड मग ऐकू येईल. वाव, मस्त वाटते वातावरण, बोगस पण वाटते पण मस्त गारगार हवा पण येते ना.
काय क्लायमेट आहे बाप रे, खतरनाक एकदम
हा मी तेच म्हंटल. तर निकेश उतरलाय खाली, मस्त वातावरणाचा आनंद घेतोय आणि आमचं कार्टून झोपलेलं आहे.
मस्त. आणि एकदम बारीक बारीक रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय.
असं वातावरण बोगस पण वाटते पण गारगार हवा मस्त वाटते, एकदम छान वाटते.
बाहेर उतरलो तर मस्त वाटलं एकदम.
आणि श्रियान बाबू आमचा झोपलेला आहे. आणि डोंगर बघ ना सगळे, ते डोंगरावर मस्त बाया पिवळी पिवळी फुलं दिसतात बघ, बारीक बारीक.
भेंडी वाटते भेंडी.
भेंडी आता नाही अशी, तर श्रावणा श्रावणामध्ये असतात ते, असते मस्त वाटते.
नाही नाही मग ते काय आहे काय माहित नाही आपल्याला. घरी आलो आणि मग काय पुन्हा एकदा हाल, लिफ्ट आमची बंद. मग काय सामान एक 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 उचलून पिशवीत, पिशवी म्हणजे पिशव्या भरलेल्याच होत्या, एवढ्या पायऱ्या चढून घरी या. आणि मग श्रियान पण कशा आला आणि काकाकडे गेला पटकन. आणि मग आम्हाला फुल आराम फुल आराम भेटला. सगळी पटकन साफसफाई केली, लादी पुसली, सगळं बाबूच्या खाऊ बनवला आम्ही.
एवढूशाच
आणि बाबू गेलेला कुठे कुठे गेलेला?
ई
अरे बापरे, कुठे गेलेला?
काकाकडून आता स्वारी गेलेली दीदीकडे
हा कट आता नाही कट करायचा.
नाही,
आणि
सगळी साफसफाई आज निकेशने केली.
मी एकट्याने केली, आल्या आल्या पडली डायरेक्ट बेडवर.
मी येऊन झोपली, पोटात जाम दुखत होतं.
मला बोलते पोटात दुखते, बोलले झोप आता, दिवाबत्तीचा टाइम होत आलेला. पटापट साफसफाई केली, दिवा लावला. काय श्रियान
काढ कपडे काढ.
बघा टी शर्ट काढ,
आणि आता शहाजीला बाहेर हे ड्रॅगन कसलं आणलं एवढं हे सॉफ्ट
असाच आहे. पिव पिकलेला बोललीस मग पिकलेला घेऊन आलो.
पिकलेला असला उद्या काल आपण कसं घेतलेला
असं असं चल आता ड्रॅगन कापतो, मस्त ड्रॅगन खातो. आणि जेवणाची तयारी इकडे चालू आहे आमची.
भात. आणि इकडे श्रिया श्रियांना आज पुलाव बनवते, रोज त्याला डाळ भात चाललेला, मग त्याला आज
हा श्रियान आता मला टी शर्ट काढायला लागेल, आपण नंतर बोलूया. अरे वा वा, रात्री जेवलो आणि ड्रॅगन खायची इच्छा झाली.
मग पिऊन थोडा
मग कसा वाटतोय एकदम भारी भारी.
इच्छा कसली
सगळ्या बिया खाऊन बिया खाऊन टाक आता सगळ्या.
पूर्ण साल्या वगैरे काढ. तो पण जास्त पिकलेला दिसते, असे बघून पण तसंच वाटतोय. श्रीयू खाऊ कोणाला पाहिजे? हे काय हे काय
आ
खाताय का ड्रॅगन? तुम्हाला जाम आवडतात असली फळं ना, <laughs> अजिबात खायला मागत नाही. ए बघ खाऊ,
कसा लागतोय?
जास्तच पिकलंय पण आहे, टेस्ट तर सेमच आहे पण ते पण थोडं
अरे हा व्हाईट वाला आहे, व्हाईट वाला चांगला लागतो रेड पेक्षा. मग
तर आता आजचा ब्लॉग आम्ही जास्त काही शूट नाही केला. घरून निघता वेळेस पण काही शूट नाही आपण केला आहे ना. ते काय आम्ही सामान बघण्याच्या सामान भरायच्या धुंदीतच आम्ही होतो आणि कपाट पूर्ण आज आम्ही खाली केलेला. काय काय नवीन नवीन वस्तू आम्हाला भेटत होत्या ते पण काय आम्ही हे नाही केलं. मग टाइमपास जास्त आमचा झाला. मग नंतर दुपारी घाई झाली, पाऊस जास्त होता, त्याच्यामुळे मग इथे येऊन पण आता काय मी तर झोपली, जाम मला पोटात दुखत होतं. आणि आज निकेशने मला पूर्ण आराम दिलेला आहे. पाणी पण त्यानेच भरलं. आता आज पाणी आलेलं आमच्याकडे. कपडे पण त्यानेच धुतले, मशीनला फक्त लावले, हा धुतले नाही हाताने. आणि आता मी रिलॅक्स बसली, जेवलो आणि आणि आज दिवस संध्याकाळपासून तिकडे शियान आहे. आणि आता मस्त ड्रॅगन कापून दिले माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी. सो हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. भेटू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.